नाव सांगा की तुमचं.
आनंदा आनंदा सपाटे.
महिपती सपाटे.
सपाटे आडनाव आहे इकडं सगळ्यांचं.
हो,
हम्म.
हम्म, हम्म. हे मावशी आता अ, खुरडं वळत्यात. कशापासून करताय मावशी हे सगळं?
ही बांबूपासून.
बांबूपासून.
आणि कुठून आणताय बांबू मग?
बांबू आणतोय आम्ही खेडेगावासून.
होय काय? आणि हे चिरायला चिरून सगळं घेतलेलं?
होय. ती मालक आमचे चिरते.
काढणार एक, वळणार एक, असं आहे.
होय.
काढणार एक, वळणार एक.
हा.
<laughs> मग काय काय वळताय तुम्ही?
हे काय सुपड्या पडत आहे बघा.
शिबडी, शिबडी, खुरडी.
होय. हा.
हम्म, हम्म, हम्म.
शेपडी, कुरुडी, सूप दुरडी.
आता ही प्लास्टिकची पण येतात ना?
आता हे आम्ही नवीन चा- चालू केले प्लास्टिकचं.
हां हां. मग हे खाली कसं घालताय हे? मग तळ कशानं काढताय?
हेनच काढतो की कामटानं.
खाली घालताय काय कामटं?
हा.
ती कामटं कुठून आणता मग?
कामटं खेडेगावासनं विकत आणतोय
शेतकऱ्यांचे. <laughs>
होय.
कामट.
मग परवडतंय की नाही आता तुम्हाला?
परवडतंय आता कसं काय परवडतंय.
कशाचं परवडतंय शंभर रुपयाला एक काठी आता.
काय सांगताय?
हो.
बघा, पण याला कष्ट आहेत नाही.
मग मग
हा, मग भरपूर. ते चिवा आणायचं, बेरं काढायची, चिरायचं, तिथनं पुढे काम चालू.
काय करायचं?
<laughs>
अं, ते कशानं काढताय मग?
पाळीनं.
कोयता आहे की?
पारळीनं मामा काढून देतात.
आहे की? होय, मी मी काढून देतो. मी काय पाय कोयता आहे की बघा.
हम्म, हम्म.
हां.
कोयत्यानं काढून देतात. प्लास्टिकच्या बुट्ट्या तुम्हाला परवडतात का?
कुठलं चित्र परवडते? ऐंशीने घ्यायचं, शंभरने विकायचं, दहाच रुपयेवर धंदा असतो.
हां हां.
दहा रुपयावर धंदा.
नाही नाही नाही
पहिल्यासारखं नाही आता.
नाही नाही नाही, नव्वद रुपयाने घ्यायचं आणि शंभर रुपयाने विकायचं.
नाही.
बघा,
होय, दहा रुपयावर पाळी.
पण शे लग्नाला वगैरे मामा घेतात का नाही सांगा लगेच?
हा, ती सूप दुर्डी.
मग शेवटी काय मान मान आहे ना सूप दुर्डीचा.
ती सूप आणि दुर्डी. हा.
ते हे काय, ही सूप दुरडी आहे की.
कुठलं?
ही काय ही दुर्डी.
ही ही दुरडी
हा, ती दुर्डी नाही का?
हम्म.
रंगबिरंगी हां.
हे दुर्डी लग्नाला.
हा.
हम्म.
आता कोंबड्यांची खुरडी.
हे बघा हे.
हे
हम्म. आता कसं झालंय, आता खेडेगावातच सगळेजण ह्या गोष्टी बघू शकतात.
येतात, घेतात. हा.
मी तुमचं शूटिंग का घेतलं तर हे जे म- बघतील, ज्यांनी कधीच हे बघितलेलं नाही
हा
हम्म.
हा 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 हा.
ती लोक ह्या गोष्टी बघणार आणि समजणार की बाबा हे आपल्या एक परंपरा आपली पूर्वी होती.
बघ ना, बघ ना.
आता हे हळूहळू प्लास्टिक आलं म्हणल्यावर ते मोडीतच निघलं का नाही सांगा बघू.
बरोबर आहे. हम्म.
हम्म.
सूप दुर्डी प्लास्टिकचे निघाले की कोल्हापुरात.
असं आहे ना? काय सांगताय?
हो, सूप दुर्डी प्लास्टिकचे निघाले आता सध्या.
ते ते पण पट्या ना की इथं ठेवायला.
ही काय आहे?
नाही, ते वरती ते आहे.
मामा, तुमचं वय किती आहे?
माझं वय आहे की एकाहत्तर बहात्तर.
होय. मग ह्या या पाट्या आता शेणाला वापरतात ना?
हा, शेणासाठी.
शेणाला.
मग ती द्या, दाखवा बघूया. बारीक किती केले बघ. जड आहे.
हम्म.
आहे की नाही? एकदम जड.
आम्ही पण पाट्या न्यायची खोडव्याला पहिलं.
शेणाला खोडव्याला.
हम्म.
पण आत्ता तसं म्हटलं तरी हेच चांगलं आहे.
हे चांगलं आहे.
प्लास्टिक
हे नेत्यात की आता प्लास्टिकचं वापरतात, शेणासाठी प्लास्टिकचं वापरतात.
प्लास्टिकचं काय नाही उपयोग, नाही उपयोग नाही.
काय नाही, सातकण हातातनं बायका काल एक म्हणजे सटाकते.
स्वतः.
ही काल दोन बायका घेत होत्या, पण ह्याचा मान आहे म्हणले.
कोणतरी आलंय.
कशाचा?
बरोबर आहे की जमानच आहे की.
सत्तर रुपयाने काल नेलेली आहे.
ही वेगळी, ही सत्तर रुपये द्यायला लागले.
यातली नेलेली की एकट्यानं.
नाही, त्याचा दर जास्त आहे.
अहो, ऐंशी न तर द्या.
सत्तर.
असू दे, घ्या. ते जरा दुसरी द्या. हाय बरोबर. सा सात नेल्या.
अहो नाही येत.
हे बरं.
अहो होय की.
बर.
सात नेल्या, घ्या.
सत्तर रुपये दिले.
ओळखीच आहे आता, काय करायचं, बोलायचं का?
तोटा आहे, तोटा पण नाही.
हो, विक्री तर झाली की नाही?
आता काय एकच नेली.
मग ती कुठून आणताय माल तुम्ही प्लास्टिकचा?
ही विकत आणायचं आणि विकायचं.
कोल्हापुरात विज विकत आणतो.
कोल्हापूरमधनं आणायचं आणि विकायचं.
होय. मग आता प्लास्टिकचं तुम्हाला येत नसेल.
हा हा
खरं मी मावशी मला तुमच्या भेटायचं कारण एकच की बाबा ही वस्तू पुढच्या पिढीला आता तुमच्यासारखी प्रेमळ माणसं आणि
हा हा हा.
हम्म.
अशी डोक्यावर पदर घेतलेली आजी परत कोणाला दिसणार
हम्म. नाही.
नाही.
होय होय.
नाही, आहे की नाही?
आणि आता वळणार पण कोण नाही या गल्लीत, आमच्या बुरुड गल्लीत, अख्ख्या गल्लीत कोण नाही.
आणि एवढं व कोण वळत नाही.
कोण नाही, आम्ही ओळखतोय.
मग तुम्हीच वळताय तेवढं आणलं त्यांनी आपलं दाखवत दाखवत मला.
होय, वळ वळणारी सगळी गेली.
नाही तर पुरी गल्ली भरायची.
हो, सगळे दारात बसायचे, पण आता कोण नाही, आता कोण नाही.
होय की नाही, सगळी दारात दारात सगळं फुल मांडलेलं असं असायचं.
होय होय, आणि विकायचं ती सगळं
होय
विकायचं
तसंच धंदा कर.
हा.
तसंच झालं.
होय
म्हणून हे ह्याचा मान आहे हो लग्नाला पण प्लास्टिकचं.
होय होय. नाही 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 नाही.
ती बी कानूल भरायला ती नेत्यात.
हा, आता माणूस मेलं तर प्लास्टिकचं सूप टाकतात,
हे
होय होय.
होय की नाही? मग त्याचा काय उपयोग नाही, ते सहा महिने तिथंच पड सत नाही.
नाही नाही, बुरडाशिवाय सत नाही गत.
मग काय मावशी, तुम्हाला काय वाटतंय आता? तुम्ही काय एवढ्या आयुष्यभर हा धंदा केला, तुमचा हात बसलाय धंद्यात, आता आता तुम्ही ते काम करत नाही.
हम्म. हा मग करतात की.
करतोय की आता कधी तर कधी तर.
काम चालूच आहे.
तब्येत बरी नव्हती, सहा महिने कामकाज बंद होतं.
होय.
सहा महिने
होय.
बापरे.
त्यांची तब्येत बरी नव्हती, सहा महिने बंद होतं. सहा महिन्यानंतर चालू केलं आम्ही.
बघा काय करा, जीव रमतोय.
घरात बसून काय करायचं, तेवढा जीव रमतोय ना. हा, त्यासाठी ते परत आणि धंदा आम्ही चालू केला.
होय.
चिव कुठं आणतोय सा वाड्या खाली खेडे मिळतात माप असतात.
शिवा आणायचं कुठनं पण खेडेगावातनं मिळते. होय, चिक्कार.
होय.
आता पूर्वीचे दिवस बघितलेले हे मामा असतील किंवा
हा हा
होय होय.
हम्म.
ह्या मावशी असतील,
हा.
हम्म.
ह्यांनी जे पूर्वीचे दिवस बघितले आणि जे जीवन जगल्यात ते आत्ता कोण जगत
केले. हा हा
हम्म.
नाही नाही.
नाही. पण ही माणसं प्रेमळ
हा.
हम्म.
आहे का नाही, प्रेम करणारी माणसं किंवा काय असं म्हणून म्हटलं जायचं आज आणि तुमचं शूटिंग घ्यायचं.
बरोबर.
आता एक काम करूया, तिची किंमत काय, ही किती
हम्म.
ही बुट्टी पन्नास रुपये किंमत,
छान आहे बघा.
होय,
भाकरीची बुट्टी आहे.
दहा रुपये येतात, साठ रुपये
भाकरीची बुट्टी.
ह्याच्यात भाजी भाकरीची बुट्टी.
भाकरीची,
भाकरीला पहिला आम्ही वापरत होतो.
हम्म.
भाकरीची बुट्टी.
<laughs> मग ह्याला आता अ, तुम्ही ह्याच्यात भाजी ठेवा तरी पण चांगली राहते.
हम्म.
होय, हा भाजी, हा
होय की नाही?
होय.
चपात्या, पोळ्या.
पोळ्या मस्त राहत्यात.
हो.
मग हे आता मी ह्याच्यातली एक घेऊन जाणार आहे तुमच्याकडनं.
आता सध्या ना
नाही, हे मला द्या की विकत.
ती माझी भाकरीची आहे, बरं दुसरी आहे जुनाट.
जुन्या दुसऱ्या त्या जावा की मग त्या घेतात की.
जुनी आहे, काळी झाली खरं अशीच.
हा ही दे जा आणि ती आपलीच नाही घे जा.
काळी म्हणजे वापरलेली नाही ना हो?
वापरलंय काय तुम्ही?
वापरलेलीच आहे हो, म्हणजे अशी तीच की काळी झाल्या.
चुंबळीची एक बुट्टी होती की, ती काल देव बसवलेली ती विकली काल.
<laughs> याचा मान
नसलं की त्याला गिरायक लय.
होय.
हा, नसलं की
लय लय.
माल परवा किती होता यातला, पण आता
गिराक होते. हा हा.
होय होता की.
ते शॉर्टेज झालंय जरा. हा माल भर.
हा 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 म्हणजे तुमचं गाव हेच काय?
हो, मलकापूर, मलकापूर मुळगाव.
हीच मूळ गाव आमचं हीच.
हे सगळे रहिवाशीच आहेत तिथले.
होय.
होय.
यास हे असंच काढायचं सिटिंग, त्याला काय होतं.
होय, काय होते त्याला?
होय.
छान आहेत घरं यांची, गल्ली मस्त आहे की.
हम्म.
है की नाही?
वही नाही एकटा घरी.
पान एखादं असलं द्या.
हम्म.
पोरं शाळे वेळेला जातात.
पोरं आता शाळेला पण नाही.
नाही.
मोठी झाली.
मोठी झाली हो.
हा, चालतंय चालतंय चालतंय.
ठीक आहे, ह्याच्यावर हो का इथं.
मावशी नमस्कार करतो.
हा नमस्कार. <laughs> बुट्टी आमच्याकडे एक न्या प्रेझेंट म्हणून.
धन्यवाद धन्यवाद.
हा, धन्यवाद. <laughs>
चला मामा, येऊ का?
हा या या.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण. काय दिसणार ती सांगा तिथे.
माझ्या त्या लिहून दिले की त्यांना.
हा बघा, हे बघा हे. काय नाही, मोबाईल दाबायचं.
हा, लिहून दिले, लिहून दिले. हा, चला, बाय बाय बाय.
हा या या.